सध्या राजकीय आरोप प्रत्यारोप जोरदार सुरू आहे. यातच सत्ताधाऱ्यांमधलेच वाद आता चव्हाट्यावर येऊ लागलेले आहेत. भारतीय जनता पक्ष त्याचबरोबर ती शिंदे आणि अजित पवार यांची महायुती आता युती राहिली आहे का असाही प्रश्न आता पडू लागलेला आहे. यातच महायुतीचे वाद आता चव्हाट्यावर येऊ लागले. एकमेकांचाच पक्ष फोडण्यात जोरदार तयारी यांनी केलेली आहे. यातच ठाकरे सोडून शिवसेना ताब्यात घेणारे एकनाथ शिंदे आता चांगलेच अडचणीत आलेले दिसत आहेत. शिंदे गटाने भारतीय जनता पक्षावरती ज्या पद्धतीने विश्वास ठेवला त्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने त्यांच्यासोबत वागायचं ठरवलेलं नाही आहे. आता एकनाथ शिंदे यांचाच ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून पक्ष फोडणं जोरदार प्रयत्न चालू आहेत. यातच रवींद्र चव्हाण भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखालील भाजप फोडाफोडीमध्ये अधिक सक्रिय झालेला आहे आणि तोही ठाण्याच्या याच बालेकिल्ल्यात. शिंदेंच्या जवळचे नेते फोडण्याचं काम चालू असल्याने शिंदे चांगले संतापले. त्यांनी रवींद्र चव्हाण यांची तक्रार अमित शहाकडे केली, मात्र फारसा फरक पडत नाही. यापुढे असं म्हटलं जातंय की अमित शहा असो किंवा भाजप असो, शिंदेंच्या मागणीकडे आणि तक्रारीकडे आता कानाडोळा पद्धतशीरपणे केला जात आहे. त्यामुळे आता शिंदे गटातील नेत्यांना मात्र चांगलेच अडचणीत पकडण्याचा कार्यक्रम भाजपने केलेला आहे. शहाजी बापू पाटील यांच्यावर मारलेली धाड, त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाने सुरू केलेला राजकीय खेळ हा अनेक जणांना पसंत नाहीये. आता याचीच झलक म्हणजे त्यांच्याच भारतीय जनता पक्षामध्ये अनेक जण नाराज झालेले आहेत. मंडळी, आयारामांना संधी देणे, पक्षामध्ये प्रवेश देणे, त्यांना निवडणुकीचा शब्द देणे, यामुळे आता भारतीय जनता पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता नेता हा भाजपपासून दूर जाताना दिसत आहे. येणारी निवडणूक आणि यानंतरच्या निवडणुका ह्या भारतीय जनता पक्षाला जिंकायच्या आहेत. यामुळे शतप्रतिशत भाजपाची तयारी असली तरी या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळून आणि भारतीय जनता पक्षाच्या जुन्या विचारधाराला पुढे घेऊन जाणारे श्रीकर चौधरी आणि प्रमिला चौधरी हे दाम्पत्य भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत जुने कार्यकर्ते, त्याचबरोबर ती यामध्ये पर्यावरण महामंडळाचं अध्यक्षपदसुद्धा यांनी भूषवलेलं आहे. इतकंच काय तर कधी श्रीकर चौधरी तर कधी प्रमिला चौधरी याच ठाकुर्ली मतदारसंघामध्ये म्हणजेच ठाकुर्लीच्या प्रभागात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. या प्रभागामध्ये त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाने कानाडोळा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अशा या फोडाफोडीच्या आणि कंटाळवाण्या राजकारणाला आपण जय महाराष्ट्र करत आहोत, पक्षाला राजीनामा देत आहोत असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. श्रीकर चौधरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा, आपल्या पत्नी प्रमिला चौधरी यांच्या पदाचा राजीनामा त्यांनी थेट भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठवलेला आहे. इतरांना आपल्या पक्षात घेताना निष्ठावंतांना डावलण्याचं काम भाजप करत आहे. भारतीय जनता पक्ष आता पहिल्यासारखी पक्ष कार्य करणारी पद्धती मला दिसत नाही, त्यामुळे आता मला अशा राजकारणात रस राहिलेला नाही, असं थेट यांनी कबुली दिलेली आहे. त्यामुळे यावरून स्पष्ट होतं, शिंदे असो की भाजप असो, फोडाफोडीच्या राजकारणाला त्यांच्याही निष्ठावंत कार्यकर्त्यांना ते नको झालेलं आहे. या ठिकाणी एखादा कार्यकर्ता संपूर्ण तयारी करतो आणि आयत्या वेळेला त्याच्या जाग्यावरती बाहेरच्या पक्षातील नेत्यांना संधी दिल्यामुळे नाराजी पसरते. शहाजी बापू पाटील यांच्यावरती टाकलेला छापा म्हणजे शिंदे गटाला दिलेला सूचक इशारा आहे. तर या ठिकाणी भाजपच्या या बॅनरवरून थेट शिंदेंचा फोटोच गायब झालेला आहे. युती मात्र आहे, धनुष्यबाण आहे, विखे पाटलांचा फोटो आहे, मात्र शिंदे गायब आहेत. यावरून आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.